पोलीस एखादे वाहन, मग ती दुचाकी असो की चारचाकी असो, एखाद्या गुन्ह्यामध्ये वापरली म्हणून जप्त करतात. ती वापरलेली गाडी न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून आदेश घेऊन सोडवून घ्यावी लागते. न्यायालयामध्ये अर्ज दाखल करताना गाडीचे सर्व पेपर्स हे क्लिअर असणे गरजेचे असते, परंतु बऱ्याच वेळा वाहनाचा इन्शुरन्स नसतो. वाहनाचा इन्शुरन्स नसल्यावर वाहन ताब्यामध्ये मिळते का? नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक. गुन्ह्यामध्ये वापरलेल्या कोणत्याही दुचाकी किंवा चारचाकी गाडीला इन्शुरन्स नसेल तर माननीय न्यायालय हे न्यायालयाला योग्य वाटेल तेवढ्या रकमेची बँक गॅरंटी देण्याचा आदेश करू शकतात. बँक गॅरंटी म्हणजे न्यायालयाने आदेश केले करेल तेवढी रक्कम आपल्याला बँकेमध्ये जमा करावी लागते व ती डिपॉझिट केलेली पावती व बँक गॅरंटीचे पत्र जे आहे ते न्यायालयामध्ये दाखल करावे लागते. ती बँक गॅरंटी ही निकाल होईपर्यंत राहते व त्यानंतर आपल्याला त्या वाहनाचा ताबा मिळतो. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.